नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापुरात आपण गेली काही वर्ष एका चांगल्या खरेदीचा अनुभव घेत असतो. बदलापुरात यापूर्वी असीम मेळा हे नाव आपल्या बदलापूरकरांसाठी नवं नाहीये. खूप उत्कृष्ट खरेदीसाठीचे पर्याय जे आहेत ते बदलापूरकरांना उपलब्ध करून देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणाऱ्या असीम मेळा यांनी यंदा देखील एक चांगला उपक्रम घेतलेला आहे. असीम मेळा या असीम मेळाच्या अंतर्गत बदलापुरात पुन्हा एकदा भव्य प्रदर्शन विक्रीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र यावेळेला थोडासा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल ठिकाणामध्ये करण्यात आलेला आहे. गेली 2 वर्ष आपण असीम मेळाचं जे काही खरेदीचा अनुभव आणि आनंद घेतोय तो आपल्या बदलापूर पूर्वेकडील गांधी चौक इथल्या आपल्या काटदरे मंगल कार्यालयात आपण घेत होतो. मात्र आता हे लोकेशन बदललेलं आहे, ठिकाण बदललेलं आहे. काही अपरिहार्य कारणामुळे हे ठिकाण बदलावं लागलं आहे. मात्र आता बदललेलं ठिकाण हे अत्यंत म्हणजे मोठं आहे आणि त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधांनी युक्त असं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. कुठे नक्की हे आयोजन करण्यात आलेलं आहे याबाबत अनेक प्रेक्षकांना प्रश्नचिन्ह असतील, आम्ही त्याबाबतच तुम्हाला उत्तर देणार आहोत. बदलापूर पूर्वेकडेच गांधी चौकात परिसरातच, म्हणजे अगदी आपण आधीच्या ठिकाणी जात होतो त्या आधीच्या ठिकाणापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेलं आणि मुख्य लोकेशन असलेलं बदलापूर गांधी चौकातलं मध्यवर्ती ठिकाण म्हणजे मारुती मंदिर येथील सभागृहात हे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण प्रेक्षकांना याबाबत माहिती दिलेलीच आहे की 4 आणि 5 तारीख म्हणजे उद्या आणि परवा या 2 दिवशी हे प्रदर्शन असणार आहे. आपण या ठिकाणचं आयोजन बघतोय, खूप सुंदर आणि अगदी प्रत्येक गोष्ट सोयीस्कर, प्रत्येक विक्रेत्यापासून ते अगदी ग्राहकांना अगदी सोयीस्कर पडेल अशा प्रकारचं नियोजन आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सगळ्यात सुंदर अशी प्रकाश योजना आहे, भरपूर असा प्रकाश आहे, आपण बघतोय. हवेशीर जागा आहे, मोकळी जागा आहे. जे कोणी ग्राहक या ठिकाणी येणार आहेत त्यांना खूप चांगला जो पर्याय आहे तो या निमित्तानं देण्यात आलेला आहे. आपण या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊयात. आयोजिका आहेत भक्ती देवधर आपल्या बरोबर. सर्वप्रथम तुमचं आपले बदलापूरमध्ये स्वागत आहे. गेली 2 वर्ष आणि 9वं पर्व म्हणजे एका वर्षात साधारण 3दा तरी आपलं प्रदर्शन भरतं आणि खूप चांगला प्रतिसाद बदलापूरकरांकडूनच नव्हे तर बदलापूरच्या आजूबाजूच्या परिसरातून या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. यंदाचं आयोजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि खूप चांगलं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे. काय माहिती द्या?
सगळ्यात पहिले मी आपलं बदलापूर न्यूज चॅनेल यांचे आभार मानते, कारण पहिल्यापासून मी म्हटल्याप्रमाणे पहिल्या पर्वापासून ते आमच्या बरोबर आहेत आणि आमच्या या सगळ्या उदंड यशामध्ये जे काही आतापर्यंत आम्हाला वेळोवेळी बदलापूरकरांचा प्रतिसाद लाभला आहे त्याच्यामध्ये अर्थात तुमचा सहभाग नक्कीच आहे. हेच कारण आहे की दिवसेंदिवस आपली जी म्हणजे गर्दी वाढतीये, म्हणजे स्टॉलसाठी रिक्वायरमेंट वाढतीये आणि लोकसुद्धा येत आहेत रेग्युलर असीम आनंद मेळ्याचं नाव ऐकून, तर त्याच कारणासाठी आम्ही यावेळेला हे जागा बदल केलेला आहे. कारण स्टॉलची संख्या आपली जास्त आहे आणि ते पण सगळ्यांना व्यवस्थित हिंडून फिरून लोकांना आपल्या बघता यावेत म्हणून फार नाही, आपल्या काटदरे हॉल जो नेहमीच आहे तिथून त्याच एरियामध्ये आपण थोड्याफार फरकाने मारुती मंदिर ट्रस्टचा जो हॉल आहे आपला सभागृह त्याच्यामध्ये यावेळेला आयोजन केलेलं आहे की जास्तीत जास्त स्टॉल आहेत आणि जास्तीत जास्त डिस्प्लेवाले स्टॉल आहेत, तो लोकांना व्यवस्थित हिंडून खरेदीचा आनंद आपल्या बदलापूरकरांना घेता यावा म्हणून.
गेल्या 2 वर्षात अनेक लघु उद्योजकांना तुम्ही एक चांगलं व्यासपीठ दिलेलं आहे, त्या माध्यमातून कुठेतरी त्यांना एक हक्काची बाजारपेठ तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळे अनेक उद्योजक जे आहेत ते या असीम मेळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक असतात. यंदाचा कशा प्रकारचा प्रतिसाद आहे आणि यंदा किती स्टॉल वाढलेले आहेत?
हो, अर्थातच आमची स्टॉल संख्या वाढतच आहे आणि यावेळेलाही जवळपास 50 ते 52 स्टॉल्स आपले आहेत. आणि मुख्य म्हणजे आता आपलं हे जे आहे पर्व 9वं, आमचं 10व्या पर्वाकडे आपली वाटचाल आहे आणि 9वं पर्व आपलं मकर संक्रांती आणि नवीन वर्षाचं स्वागत अशी आपली थीम आहे. त्यामुळे ह्याच्यात आपण सेल्फी पॉईंटपासून संक्रांतीचे वाणाच्या वस्तू असतील, विविध प्रकारच्या गिफ्ट्स असतील किंवा खाऊ पिऊ असेल, म्हणजे ड्रायफ्रूट लाडूपासून किंवा वाण देण्यासाठी असलेल्या वेगवेगळे क्राफ्टच्या वस्तू असतील, सगळ्या प्रकारच्या पारंपरिक वस्तू, दागिने, फॅन्सी ज्वेलरी, फॅब्रिक ज्वेलरी, ज्वेलरीचे पण एक ह्यावेळेला बदलापूरकरांना अजून वेगवेगळ्या पॅटर्नच्या ज्वेलरी बदलापूरकरांना बघायला मिळणार आहेत.
अगदी पारंपरिक वस्तू, पारंपरिक सगळं.
आणि अर्थात आपले घोडके ज्वेलर्स आहेत, त्यांचा स्टॉलही आहेच, त्यामुळे तेही आता उत्सुकता असेलच सगळ्यांना नवीन काय प्रकारच्या ज्वेलरी किंवा नवीन काय प्रकारच्या त्यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते प्रेझेंट करणार आहेत, लॉन्च करणार आहेत नवीन वर्षात, तेही सगळ्यांना बघता येतील आणि खरेदी करता येतील.
कशी वेळ असणार आहे, किती वेळेत, कोणत्या वेळेत खरेदीसाठी यायचंय, उद्याचा आणि परवाचा दिवस, त्याच्या बाबतीत काय आवाहन करणार आहात?
हो, आव्हान म्हणजे काय आहे, शनिवार आणि रविवार आपण नेहमीच शनिवार आणि रविवार ठेवतो. अर्थातच बदलापूरकर चाकरमानी सगळे सकाळी उठून धावत असतात ट्रेन पकडायला आणि उशिरा घरी येतात, तर शनिवार रविवार हा त्यांचा हक्काचा दिवस असतो आणि मोकळा वेळ असतो, म्हणून आपण शनिवार रविवारच प्लॅन करतो. इव्हन आपल्याकडे येणाऱ्या जे उद्योजिका आहेत महिला, बऱ्याचशा सर्व्हिस करणारे आहेत, काही जण लांबून येणार आहेत, तर त्यांनाही शनिवार रविवार हेच कन्व्हिनियंट असतं. म्हणजे खरेदी करणाऱ्याला आणि विक्री करणाऱ्याला हे दोन्ही वार शनिवार रविवार सुटेबल असतात. आणि म्हणून वेळ सकाळी 10 ते रात्री 9 आपण नेहमी असतो त्याप्रमाणेच सकाळी 10 ते रात्री 9 उद्या आणि परवा दोनच दिवस आहे.
वेळ कशी असणार आहे?
तेव्हा मी परत तुमच्या माध्यमातून आवाहन करते, लहान मुलांसाठी पण छान मास्कोज आपल्याकडे असणारे लाईव्ह, शिवाय काही लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वेळेला शर्ट, टी शर्ट किंवा लहान मुलांच्या खेळणी वस्तू यांचे पण स्टॉल्स अवेलेबल. तुम्हाला इथे नक्कीच येऊन काही ना काहीतरी खरेदी करून त्याचा आनंद प्रत्येकाला घेता येईल. त्यामुळे
नक्कीच या ठिकाणी आपण बघतोय, आपण पुन्हा एकदा स्टॉलचं जर नियोजन पाहिलेलं आहे तर अगदी पद्धतशीर आणि खूप सुसज्जपणे याची मांडणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या ग्राहकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये खरेदी करताना याची पूर्णतः काळजी घेण्यात आलेली आहे. हवेशीर जागा आहे, मोकळी जागा आहे, त्यामुळे या ठिकाणी नक्कीच खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना एक चांगला पर्याय जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण बघतोय असीम मेळा गेली 2 वर्ष अनेक उपक्रम राबवत आहेत. या माध्यमातून अनेक लघु उद्योजकांना हक्काची बाजारपेठ त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या बाजारपेठेत आपण गेली 2 वर्ष बघतोय अनेक बदलापूरकर आपल्याला प्रश्न विचारत असतात की हे जे प्रदर्शन आहे हे कुठे भरलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतोय, बदलापूर पूर्व गांधी चौकातील मारुती मंदिर येथील सभागृहात हे प्रदर्शन बदलापूरकरांसाठी उद्या दिनांक 4 आणि परवा दिनांक 5 जानेवारी रोजी खुलं करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही खरेदीचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला इथे काय काय बघायला मिळणार आहे तर नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, इंग्रजी नवीन वर्ष, मात्र परंपरा जुनीच आहे, मराठी संस्कृती आहे. त्याचबरोबर आपले येणारे सण अगदी मकर संक्रांतीपासून ते अगदी गुढीपाडव्यापर्यंतचे सगळे जे सण येतात या सणासुदीला जी काही तुम्हाला खरेदी करायची आहे अगदी पारंपरिक वस्तूंपासून ते आधुनिक वस्तूंपर्यंतची सगळ्या प्रकारची जोड या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्हाला एकाच छताखाली ह्या सगळ्या वस्तू खरेदी करता येणार आहेत. आणि या संदर्भात बदलापूरकरांना अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. उद्या याच ठिकाणी पुन्हा एकदा आपण लाईव्ह घेणार आहोत आणि त्या माध्यमातून उद्या या ठिकाणी कोणकोणते स्टॉल्स असणार आहेत, कोणकोणत्या वस्तू तुम्हाला खरेदी करता येणार आहेत, काय नवीन आकर्षण असणार आहे, काय नवं वैशिष्ट्य असणार आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आम्ही उद्याच्या लाईव्ह मधून तुम्हाला देणारच आहोत. मात्र आजचं लाईव्ह करण्यामागचा उद्देश असा आहे की असीम मेळा यांना खूप चांगला प्रतिसाद बदलापूरकरांकडून मिळतो आणि असीम मेळाचं यंदाच्या प्रदर्शनाचं ठिकाण जे आहे ते बदललेलं आहे आणि त्याचीच माहिती देण्यासाठी हे आजचं लाईव्ह करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारा आणि उद्या या ठिकाणी खरेदीला यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.